Shubha's cooking स्टॉपमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण तिळाच्या वड्या बनवणार आहे. संक्रांतीसाठी दोन पद्धतीने आपण या वड्या बनवतो. काही कडक वड्या असतात तर काही मऊ असतात. तर आता आपण कडक अशी वडी बनवणार आहे. यासाठी आपण एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे देशी तीळ आहेत, अगदी पांढरे तीळ आपण घेतलेले नाहीत. हे तीळ आपल्याला अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. बाजारामध्ये पांढरे तीळसुद्धा मिळतात, ज्याचा रंग अगदी पांढरा शुभ्र असतो, पण त्याच्यापेक्षा या देशी तिळांची म्हणजेच थोडेसे काळपट असलेले हे तीळ यांची चव खूप छान असते. हे तीळ जसे जसे भाजत येतील तसे हे उडायला सुरुवात होते आणि त्याच वेळेला आपण गॅस बंद करायचा आहे. इथे बघू शकता तिळांचा रंग बदललेला आहे, थोडेसे लालसर असे हे तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे तीळ आपण डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. यापेक्षा जास्त आपल्याला तीळ भाजायचे नाहीत. सर्वप्रथम आपण पोळपाट आणि लाटणं या दोन्हीला तूप लावून घेणार आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, पण इथे मी एक चमचा तूप घेतलेले आहे, ते आपल्या लाटण्याला आणि पोळपाटला आपण लावून घ्यायचे आहे. ही तयारी आपल्याला पहिलाच करायची आहे, नंतर आपल्याला यासाठी वेळ मिळणार नाही, त्यामुळे इथे मी ही तयारी करून घेतलेली आहे. आता आपण पॅनमध्ये 2 चमचे तूप घेणार आहे. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे. तूप पातळ झालेले आहे. आता यामध्ये मी गूळ घेणार आहे. गूळ हा मऊ आहे, त्यामुळे मी असेच खडे घेतलेले आहेत. जर तुमचा गूळ घट्ट असेल तर तो किसून घ्यावा. 1.5 वाटी गूळ आपण घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला 1 चमचा पाणी घालायचे आहे. 1 चमचा पाणी आपण घालू. आता आपला गॅस हा मोठाच ठेवलेला आहे आणि हा गूळ आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. एकसारखे हलवत ठेवून आपल्याला हा गूळ मऊ करून घ्यायचा आहे. या तिळाच्या वड्यांसाठी आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे आणि तो बनण्यासाठी 7 ते 8 मिनिटे आपल्याला लागणार आहेत. तुम्ही बघू शकता आता गूळ पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे.
गॅस थोडासा मोठा केलेला आहे मी. आता पूर्णतः गूळ पातळ झालेला आहे, त्याला बुडबुडे येत आहेत. आता आपल्याला पाक तयार करायचा आहे. त्यासाठी आपण इथे एका वाटीमध्ये पाणी घेणार आहे आणि थोड्या थोड्या वेळाने आपल्याला पाक बघायचा आहे. मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपल्याला पाक हवा आहे. अशा प्रकारे आपल्याला गुळाला उकळी आणायची आहे. पाक तयार झालेला आहे की नाही ते आपण बघूयात. इथे वाटीमध्ये आपण थोडेसे पाणी घेतलेले आहे आणि 2 ते 3 थेंब गुळाचे आपण या पाण्यात घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता जेलीसारखे गूळ तयार झालेले आहे, म्हणजे अजूनही आपला हा पाक तयार झालेला नाही. अगदी 2 मिनटं आणखीन हा गूळ उकळल्यानंतर आपण परत एकदा चेक करू. परत मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेले आहे. या पद्धतीनेच आपल्याला प्रत्येक वेळेला पाक तयार होईपर्यंत चेक करायचे आहे. अजूनही गूळ पातळ आहे, मऊ आहे, तो आपल्याला चालणार नाही. अजून 2 मिनिटे आपल्याला गूळ उकळायचा आहे. एकूण 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत. मोठ्या आचेवरतीच आपण गूळ उकळत आहे. आता पाक तयार झालेला आहे की नाही आपण बघू. गुळाचा रंग पण बदललेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी कुटकुटीत गूळ तयार झालेला आहे. आवाजसुद्धा याचा येतो आहे. याचा अर्थ आपला गूळ तयार झालेला आहे. आता गॅस आपण बंद करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण तीळ घालणार आहे. तीळ मी थोडेसे मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्ही अख्खे तीळ तसेच घातलेत तरीही चालेल. यातले थोडेसे तीळ मी मिक्सरला फिरवून घेतलेले होते. गूळ गरम असतानाच यामध्ये आपल्याला तीळ मिक्स करून घ्यायचे आहेत. गूळ जर थंड झाला तर त्यामध्ये तीळ मिक्स होणार नाहीत. कडक वड्या बनवत असताना सर्व कृती आपल्याला गरम गरमच करायची आहे. त्यासाठीच आपण पोळपाट आणि लाटणे ते सुद्धा तयार करून ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता तीळ आता घातल्यानंतर मिश्रण घट्ट होत चाललेले आहे. गॅस हा बंद आहे. आता हे मिश्रण आपण तयार केलेल्या पोळपाटावरती घालू.
आता जरी हे मिश्रण पातळ वाटत असले तरी थोड्याच वेळात हे आळते आणि मिश्रण घट्ट होत जाते. या पद्धतीने आपण हे मिश्रण यावरती घातलेले आहे. थोडेसे गार होऊ द्यायचे आहे, ते पसरवून घ्यायचे आहे. गरम असतानाच त्याला हात लावू नये. तुम्ही बघू शकता अजूनही हे मिश्रण पातळच आहे. अगदी 5 मिनटं आपल्याला यासाठी थांबावे लागेल. 5 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मिश्रण थोडेसे थंड झालेले आहे. आता मी तूप लावलेल्या लाटण्यानी हे मिश्रण पसरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता लाटण्याला आता काही चिकटत नाही, याचा अर्थ मिश्रण आपले आता घट्ट होत चाललेले आहे. आपल्याला हव्या त्या जाडीमध्ये हे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. पूर्णतः हे मिश्रण गार होऊ द्यायचे नाही, नाहीतर ते पसरणार नाही. गरम गरमच हे मिश्रण आपण पसरवून घेतलेले आहे. आपल्याला पातळ अशी ही वडी बनवायची आहे, त्यामुळे मी थोडेसे पातळच मिश्रण पसरवलेले आहे. पातळ वडी केल्यामुळे ती कुटकुटीत होते आणि खायलासुद्धा छान लागते. आता समान जाडीने आपण हे मिश्रण पसरवून घेतलेले आहे. गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत. या पद्धतीने आपण आता सुरीच्या साहाय्याने वड्या पाडून घेऊ. गरम गरमच या वड्या चांगल्या प्रकारे पाडता येतात. मिश्रण जर गार झाले तर आपल्याला त्याच्या वड्या पाडता येणार नाहीत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये या वड्या आपण पाडून घ्यायच्या आहेत. 2 तास आपण ठेवणार आहे. मिश्रण गार झालेले आहे. तुम्ही बघू शकता सहज आपल्या या वड्या पडत आहेत. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. या पद्धतीने आपण सर्व वड्या काढून घेऊ. अगदी कुटकुटीत अशा या वड्या तयार झालेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. आणि खमंगसुद्धा झालेले आहेत. तर संक्रांतीला विकतची वडी खाण्यापेक्षा या पद्धतीने अगदी थोड्याच वेळात आपण या वड्या बनवलेल्या आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा तिळाच्या कुटकुटीत वड्या माझ्या पद्धतीने. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.